महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लाल रंगावरती खास जोर दिला गेलेला आहे. खास करून राहुल गांधी यांनी लाल संविधान दाखवलं, पण तसंच एक लाल नेट ही मंडळी करतात. ही मंडळी कुठूनची नाही तर ही कोळी समाजातली सगळ्यात प्रमुख मंडळी मानली जातात, जे नेट का करतात आहेत. जर तुम्ही ह्या इकडे बघाल, मी आहे मुंबईतील ससून डॉक ह्या येथे. ह्या येथे जर बघाल तर सगळ्यात म प्रामुख्याने जर असेल कुलाब्यातलं सगळ्यात मोठं बंदरगाह म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे हे ससून डॉक. या ससून डॉकला तर ब्रिटिशकालीन हे ससून डॉक बनलेलं गेलं, त्याच्यानंतर थोड्या प्रमाणात आ आत्ता बदल करण्यात आला आहे, पण त्याच्याच बाजूला असलेली ही मिल म्हणजे मुकेश मिल. या एका मुकेश मिलचा जर तुम्ही दोन भाग बघाल तर एक वेगवेगळ्या पद्धतीत दिसतोय. एक ज्याचा अर्धा भाग हा नूतनीकरण करण्यात आलेला आहे असं काहीसं दिसतं आहे, तर दुसऱ्या बाजूला ती मिल अतिशय वाईट अवस्थेमध्ये आहे असं काहीसं दिसतं. ह्या इकडची परिस्थिती जशीच्या तशी राहिली. जर तुम्ही ह्या इकडे का बघाल तर हा जो क- परिसर आहे हा सगळा कोळी का बांधव आणि का मत्स्य व्यवसायाच्या आसपास निगडीत का असा का परिसर आहे. ह्या इकडे जर प्रामुख्याने दोन मोठे मोठे उद्योगपती राहतात, ज्याच्यामध्ये एक अंबानी परिवार आहे तर दुसऱ्या बाजूला रतन टाटा ह्यांचं निवासस्थान. हा जरी बघाल तर हा परिसर जशा पद्धतीत डेव्हलप व्हायला पाहिजे तसा डेव्हलप झाला नाही आणि हा हायराईज आणि फक्त स्लम्स ह्याच्यामध्येच का एक वेगळ्या पद्धतीत हे समीकरण आहे. याच संदर्भात ह्या विभागामध्ये काय वाटतं आणि काय लोकांची प्रतिक्रिया यासाठी आपण सर्वसामान्य नागरिकांकडे थेट जाणार आहोत. ह्या इकडच्या मत्स्य व्यवसायातली जुडलेला तुषार आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. तुम्हाला काय पाहिजे ह्या विभागामध्ये? जसा का परिवर्तन हा जो ब्रिटिशकालीन झालाय तसा परिवर्तन ह्या आता राज्यामध्ये होतोय का?
अजिबात नाही. हा एवढं वर्ष झालं इथे काहीच बदल नाही आहे. इथे तुम्ही बघ बघितलं तर पुढे बघा, ते काम चालले, ते किती वर्ष चालले, ते असे ठप्प आहे. त्याच्याबद्दल कोणाला पडलंच नाही आहे. आणि असे कितीतरी असे रस्ते ठिकाणी खोदून ठेवलेत, पण का कामावरती तिथे कोणाचं लक्ष नाही आहे. येऊन फक्त त्यांची आश्वासनं असतात आणि कामं जे वर्षभर झाले पाहिजे त्याला चार चार पाच पाच वर्ष लागतात. इथे प्रॉपरली बघायला गेलं तर कोणाचं लक्ष नाही आहे. आज बघायला गेलं आमचं मच्छीमारांना इथे जागा एवढी शॉर्टेज आहे. दुसरी गोष्ट, आज जर आम्हाला हा मुकेश मिल एवढ्या वर्षापासून हा बंद आहे, जर आम्हाला ते तिकडे युटिलाइज जर केलं तर आम्हाला जे स्टोरेज जी आहे आमची मच्छी लांब लांब जाते, कुठे तलोजा वगैरे एक्स वाय झेड ठिकाणी जाते. जर जवळ आम्हाला हा जर मुकेश मिलसुद्धा आम्हाला युटिलाइज केलं तर आम्हाला आणखीन बेनिफिट्स भरपूर मच्छीमारांना भेटू शकतो. हीच तुमच्याकडे माझी विनंती आहे.
नक्कीच का ह्यांच्या म्हणण्यानुसार की ही जी मुकेश मिल आहे, ह्या मुकेश मिलची जी जागा आहे ही वापरण्यास का मिळाली असती तर किंबहुना ह्यांचा जो स्टोरेजचा प्रश्न आहे म्हणजे मत्स्य व्यवसायाचा जो स्टोरेजचा प्रश्न आहे हा निघाला असता. तर काही का जण अजून आहेत त्यांच्याशी आपण अ, थेट क- अ, संवाद साधूया अ, की काय सांगाल, तुमचं काय मत आहे, तुमच्या हिशोबाने काय का- अ, म्हणणं आहे?
अजून ते तर भरपूर आहे करायसारखं, लेकिन कोण करायला मागत नाही. आता इथे लागलं तर इथे समोर या जो गोदाम वगैरे आहे याच्यामध्ये आता राहुल नार्वेकर साहेबांनी सगळं कोलंबी सोडायला दिले, लेकिन इथे फॅन वगैरे लावलेलं नाही म्हणून अजून भरपूर आहे इथे. लेकिन ते आता आता इलेक्शन आल्याबद्दल सगळं आता स्टार्ट काम चालू झालं आहे, लेकिन तरी आपल्या इथे तरी भरपूर अजून आहेच काम. मतलब आता मच्छी स्टोअर करायसाठी तर मुकेश मिल तिकडे तलोजाला जातात, गाडी भाडं वाढतात, तो हाच गाडी भाडा इथे इथे दिलं तर हा फायदा होणार मच्छीमाराचा.
अ, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या ह्या अ, विधानसभेमध्ये जे जे आता उभे आहेत त्यांच्यापैकी कोण जिंकून येऊ शकतं?
हा तर शंभर टक्के नार्वेकरच.
असं का वाटतं?
हां, का त्यांनी ब- एवढं केलं आहे, म्हणजे घरी घर घर पाणी दिलेलं आहे त्यांनी म्हणून झोपडपट्टीमध्ये.
अ, पण जरी क अ, ते क जिंकून येतील तर त्यांच्या समोर जे एक आहे ते एक ॲक्च्युली तुम्हाला वाटतात का तेवढे कद्दावर आहेत का? का जाणून बुजून अ, त्यांची सीट क वीक केलेली आहे?
नाही, त्यांनी आता पाच वर्ष दहा वर्ष झाला तर केलं आहे काम.
नक्कीच अ, नक्कीच क- अ, ह्यांचं म्हणणं होतं की कुलाब्यामध्ये का काम करणारे एक अ, जे आमदार होते ते म्हणजे राहुल नार्वेकर होते आणि त्यांनी ते काम केलेलं आहे. अ, तुमचं काय मत आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्या इकडचे अ, जे एक नेते होते त्यांनी काम केलेले आहे का नाही?
सागराशी आतुर नाते जोडणारे नाकवा. नाकवा म्हटलं की जाळी विणणारा तो नाकवा नव्हे, बोटी बांधणारा तो नाकवा नव्हे, जो समुद्रावर नेव्हिगेशन करतो त्याला नाकवा बोलतात. पण आता इकडे काय झालेलं आहे, नाकवा बोट बांधली म्हणजे तो नाकवा, हे चुकीची समज आहे. नाकवा हा इंग्लिश शब्द आहे, जो समुद्रावर नेव्हिगेशन करतो त्याला नाकवा म्हटले जातो. आणि पहिली गोष्ट म्हणजे जे आमचे नार्वेकर साहेब आहेत त्यांनी खूपच या पाच वर्षात एवढी कामगिरी केलेली आहे, म्हणजे आपण आयुष्यात विचार पण करू शकत नाही एवढी चांगली कामगिरी केलेली आहे.
जसे काय काम केलेलं आहे त्यांनी, जसं प्रामुख्याने काय कामं केलेली आहेत?
पहिली गोष्ट म्हणजे मासेमारीवर जे बी आमच्यावर बंधन ये- यायचे, जे शासनाचे बंधन होते, जे शासनाचे बंधन होते त्याला आम्ही पाठिंपुरामा देऊन आम्ही साहेबांना नेहमी सांगायचो, साहेब आम्हाला ही अडचण आहे, आम्हाला हे करायला पाहिजे. तर प्रत्येक टायमाला फिशरीज डिपार्टमेंट असून दे, पोलीस डिपार्टमेंट असून दे, प्रत्येक टायमाला आमच्या खांद्याला खांदे लावून त्यांनी आमच्या सपोर्ट केलेला आहे.
अ, अ, जर बघाल त्यांनी खांद्याला खांदा लावून सपोर्ट केलेला आहे हे म्हणत असताना तुमच्या विभागात तुम्ही ज्या ठिकाणी काही जण राहतात ते अतिशय वाईट अवस्थेमध्ये राहतात, कारण की ह्या ठिकाणी हायराईजसारखा अ, प्रश्न येतो, तर तिकडे लो राईज जो असतो त्या ठिकाणी अ, जे बघाल जसं साधं जर एक आग जरी लागली तर तिकडे क- अ, कुठेही फायर डिपार्टमेंटचं येऊ शकत नाही.
त्याच्यासाठी आहे ना, आता साहेबांनी, नार्वेकर साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, प्रत्येककडे फायर फाईटचे आम्ही पंप स्टेशन उभारू. आता इथे ससून डॉकमध्ये पण एवढे आता आमची फिशिंग झोन आहे, पण इकडे पण तुम्ही म्हटलं ना फायर फाईटची इकडे सोय नाही आहे, पण ती पण आम्ही त्यांना सांगितलेली आहे फायर फाईटची सोय आणि हॉस्पिटल आम्ही सांगितलेलं आहे त्यांना.
पण त्यामुळे त्याच्यावरती त्यांनी काय सांगितलंय की क- बनवणार का नाही, नुसतं का फक्त आश्वासनाचा डोंगर?
नाही नाही, त्यांनी सांगितलेलं आहे काय मी करणार. आणि आता हे बघा माझ्या समोरच आणि तुमच्या समोरच हे बघा हे काम चालू आहे. हे मच्छीमारीचे शेड बनवत आहेत, ज्या ज्या करून जे आमचे नेट फाटतात ते रिपेरिंगचं इकडे सावलीमध्ये काम होईल अशी त्यांनी प्रोसिजर केलेली आहे.
अ, पण जरी क- ह्या इकडे जर बघाल तर जो बदल पाहिजे, एक आमदार असतो त्याचं काम असतं की नागरिकांना ज्या सुखसुविधा राज्य सरकारकडनं मिळायला पाहिजे त्या, जसं तुम्ही जसं सांगितलं की एका आमदाराने ते क- फिशरीजचे जे काही प्रश्न होते ते मांडले, पण त्याच्या व्यतिरिक्त ह्या इकडचे निमुळते रस्ते, त्याच्यानंतर असलेल्या काही अ, बाकीच्या गोष्टी आहेत, अ, जसं ह्या इकडे पाण्याचा एक विषय ज्वलंत आहे, ह्याच व्यतिरिक्त अन्य अ, अ, जे आहेत त्यामध्ये क- एक घरांचा हा प्रश्न आहे. अ, ह्या ठिकाणी कसे बघतात आणि तुम्ही ॲज अ सर्वसामान्य नागरिक म्हणून ह्या इकडे तुमचं काय मत आहे?
आता मी इकडे जमशेदजी बंदरला राहतो, म्हणजे ससून डॉकच्या बाजूलाच जमशेदजी बंदर पोर्ट आहे, तिकडे राहतो मी. तिकडे आमच्यासाठी साहेबांनी भरपूर केलेलं आहे. पाण्याची
जमशेद, तुम्हाला थोडं का थांबवलं, हा जो जमशेरजी बंदर जो आहे हा जमशेरजी बंदर कुठच्याही भारतीयांनी नाही बांधलाय, तर अ, ज्या ठिकाणी पोर्तुगालांच्या अ, काळातला अ, बांधलेला हा बंदरगाह आहे तो आजही त्या तिकडचे जे जुने रहिवासी होते ते अजूनही तिथेच आहे आणि अतिशय अ, अ, कोण- असा म्हणाल की तो आजही तो स्लमसारखाच मानला जातो.
हा पोर्तुगालनी बांधला आहे.
त्याच विषयावर आपण येऊया आणि जाणून घेऊया, जर हा जमशेरजी बंदर ह्या त्या काळी बांधला गेला तरी आजही आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत, त्या तिकडे बंदर बांधायला इतका वेळ जातो का आणि त्याच्यामध्ये आधुनिकता येतच नाही?
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जे जमशेदजी बंदर आहे ते पूर्वजांनी जेव्हा इंग्रज सोडून गेले आणि ते आमच्या कोळ्यांच्या ताब्यात दिले, ते फक्त चाळीस लोकांच्या ताब्यात दिलेले आहे. त्या चाळीस लोकांच्या माझे आजोबा पंजोबा असतील, आता मी आहे.
पण जर बघाल तर ह्या जमशेदजी बंदरानंतर जे बंदराची दुरवस्था झालेली आहे, जशी गड किल्ल्यांची अ, दुरवस्था झाली तशी इवन तुमच्या डोळ्यातही आता अक्षरशः अ, अ, तुम्ही अश्रू आवरू शकला नाही आहे त्या, कारण की हे खरंच वस्तुस्थिती आहे, ही तुमची भावना आहेत त्या अ, व्यक्त होतात की खरंच तुम्ही जुने मुंबईतले आहात, त्यांची अ, अ, घरं व्यवस्थित होत नाही, पण ह्या इकडे अंबानींसारखं मोठं अ, अ, एक वलय तयार होतं.
पहिली गोष्ट म्हणजे जे जमशेदजी बंदरवर जे हे केलेलं आहे, म्हणजे अन्याय झालेला आहे, ते अन्याय कोणी केलेले आहे? बी पी टीने केलेले आहे. आम्ही जेव्हा रिन्यू आमच्या जागेचे रिन्यू भरत होतो तेव्हा बी पीने आमचे रिन्यू घेतले नाही आणि आज आम्हाला सांगतात त्या रिन्यूचे पन्नास पट वाढ झालेली आहे. पन्नास पट वाढ झाली तर आम्ही त्यांना बोलतो पन्नास पट वाढ झाली तर आम्ही आम्हाला दाखवा कशी झाली ती. तुम्ही आमच्याजवळून रिन्यू वसूल केली नाही आणि तुम्ही आता आमच्यावर बालन टाकता, ही चुकीची गोष्ट आहे.
अ, नक्कीच एक महत्त्वाचा ख- विषय तुम्ही ख- हात अ, घेतलेला आहे. अ, त्याच्यासाठी तुमच्या डोळ्यात अश्रूही आले, कारण की शेवटला तो हा तुमच्या जिव्हाळ्याचा क- विषय निघाला. ह्या ज्या जमशेदजी बंदर आहे, असे बरेच बंदरगाह आहेत आणि त्या ठिकाणी राहणारा तो खरा मुंबईकर, ज्याला मी मुंबईकर म्हणून जे काही मिरवणारी लोक आहेत, त्यांनी केंद्र सरकारची जी यंत्रणा आहे, आता केंद्रात आणि राज्यात हे एक समीकरणाचं सरकार होतं, तर हे प्रश्न मार्गी लागू शकत होते, तरीही मार्गी लागले नाही आणि म्हणून आज तुमच्या डोळ्यातही अश्रू आलं.
काय झालं आहे, प्रत्येक आता डेव्हलपमेंटचं चालू झालेलं आहे, पण डेव्हलपमेंट चालू झालं आहे त्याच्यामध्ये जे स्थानिक लोकांचा विचार कधीच गव्हर्नमेंटने केले नाही. कारण आता एक तुम्हाला एक उदाहरण दाखवतो, जरा पुढे यायला लागेल तुम्हाला, पुढे या, इकडे या, इकडे. आता इकडे एक कुंजाली हेलिपॅड आहे, कुंजाली हेलिपॅड आहे. त्यांनी आमचे इकडनं जो रस्ता होता जाण्या येण्याचा तो बंद केलेला आहे. आम्हाला इकडे मासेमारी करण्याला बंदी केलेली आहे त्या लोकांनी. आम्ही फिशरी डिपार्टमेंटला पण सांगितलं की हे लोक हे लोक सांगतायत काय इकडनं यायचं नाही तिकडनं जायचं नाही. अरे आम्ही को समुद्राचे राजे आहोत, आमच्यापासून आज समुद्र इकडे टिकून राहिलेला आहे. तुम्ही येऊन इकडे भरणी करता आणि आमच्या सगळ्यांनी भरणीचं एक गाडी टाकली काय त्याच्यावर तुम्ही कायदा लागू करता. आता या लोकांनी हजारो गाड्या टाकलेल्या आहेत, त्यांना त्यांना काय ते कायदा नाही आहे काय?
अतिशय एक महत्त्वाचा विषय अ, अ, ह्या गृहस्थाने मांडलेला आहे क- यांच्यानुसार की जर आम्ही अ, काय का शासनाचे जर नियम अ, उलगडले तर आमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाते, पण केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या यंत्रणेने जर कुठचीही अशी अवमानना केली तर त्यांच्यावरती काय होतं, कारण की कायदा हा सर्वसामान्य नागरिकांचा असतो. तर ह्या कोळी बांधवांना अशा पद्धतीत ठेवलेले आहे, ज्यांचा विकास व्हायचा पाहिजे तर त्यांचा विकास नव्हता, दुसऱ्यांचाच विकास झालाय. आणि त्याचमुळे आज महाराष्ट्रामध्ये अशा मुंबईतल्या नगरीतल्या खऱ्या म्हणजे मी मुंबईकर जे म्हणवतात त्यांचं काही विकास न होता एक वेगळ्या विकासाच्या राजकारणातली युती समोर आलेली आहे. पण येणाऱ्या काळात ह्याच विधानसभेतलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे राहुल नार्वेकर हे जिंकेल असं लोकांचं म्हणणं आहे. पण वस्तुस्थितीमध्ये त्याच राहुल नार्वेकर खरंच ह्या विभागाचा विकास करतील का काही त्यांच्या माणसांचा विकास करतील हे येणारा काळच सांगेल. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह Chetan Kashikar, news nation, Mumbai.